अतूट श्रद्धा आहे, या मातीवर त्यांचं अतूट प्रेम आहे. जी माणसं मातीला विसरतात ती माणसं कधी बी संपत असतात. जी माणसं आपल्या मातीशी प्रेम ठेवतात ती माणसं जगाच्या मालकाला आवडत असतात. विठाला विठाला. माणसानं किती पण मोठं व्हावं पण आपल्या गावातल्या सामान्यातल्या सामान्य माणसाशी प्रेम ठेवावं, तो माणूस फार मोठा श्रीमंत असतो. त्याची श्रीमंती मोजण्यासाठी विधात्याकडे तराजू सुद्धा नसतं. त्याची श्रीमंती फार मोठी असती. जी माणसं मोठी झाल्याच्या नंतर गावातल्या सर्व मा सामान्य माणसाला विसरतात ती माणसं धनावरली सर्प असतात. विठाला विठाला. तरुणांचं सहकार्य छान आहे. आपण नंतर धावत येतो जगाचा मालक. मागच्या चार दोन महिन्यापूर्वी एका व्यक्तीने असा अभंग ऐकला आणि त्यानं मला प्रश्न केला, maharaj तुम्ही बोलता कशाच्या आधारावर? यांना अभंग देहूतल्या मालकांचा आहे, तुकोबारायांचा आहे. आणि स्वयं तुकोबाराय सांगतात हाक मारल्याच्या नंतर जगाचा मालक येतो. काय बोलता म्हणे गिरगावकर? अहो गेल्या बावीस वर्ष झालं मी पंढरपूरची वारी बिना चप्पल घालता करतोय. ज्या काही दहा पाच अडचणी आल्या त्या अडचणीला जगाच्या मालकाला हाक मारली, जगाचा मालक आला नाही. त्याला मी सहज विचारलं, वारी कधीपासून करायला? बावीस वर्षापासून. आधी काय करत होता? नाही म्हणला maharaj, अगोदरचं जीवन म्हणजे ऊसातल्या डुकरापेक्षा घाण होतं, इतका घाणेरडा वागत होतो. नालायका, तू काल परमार्थात आलास, तू काल परमार्थात आलास आणि काल परमार्थात आलेल्या माणसाच्या हाकेला जगाच्या मालकानं धावत यावा, त्याच्या गोळ्या संपल्यात का? हा? तो वेडा आहे का? तो पागल आहे का? अहो दहा पाच वर्ष मुलांनी वाईट वागावा आणि लागलीच एखाद्या वर्षात त्यानं चांगलं वागावा, त्याचा बाप सुद्धा त्याच्या हातात चाव्या देत नाही. मुलगा कोणाचा आहे? एका व्यक्तीचा मुलगा आहे. त्याचा बाप सुद्धा त्याच्या हातात कारभार देऊ शकत नाही, तर तो जगाचा बाप आहे. झाडाचं पान ज्याच्या सत्तेशिवाय हलत नाही,
वृक्षाचे ही पान हाले.
पान ज्याच्या सत्तेशिवाय हलत नाही त्याला जगाचा बाप म्हणतात.
आणि तो कोणाचंही दहा पाच वर्षात ऐकल, तो वेडा आहे का? कसा ऐकेल तो कोणाचं? देवानं आपल्या हाकेला धावावा याच्याकरता त्या भक्ताचा विषय नारायण बनला पाहिजे.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय देव बनलाय, आपला विषय संसार बनला. सज्जनांनो, मी तुम्हाला फार ताणून बोलतोय त्या अर्थी मी फार शहाणा आहे का? नाही, माझा सुद्धा विषय देव नाही, माझा सुद्धा विषय नारायण नाही. मी सुद्धा संसाराच्या गाठीत अडकलेला व्यक्ती आहे. मी सुद्धा तुमच्यासारखाच प्रपंचात बरबटलेला आहे. देवानं आपलं काम ऐकावा, भक्त त्या योग्यतेचा असला पाहिजे. संत म्हणायचं कोणाला? तेची संत तेचे संत
तेची संत.
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली. थोडासा आवाज कडक करा, मोकळा मोकळा द्या आवाज, मोकळा द्या.
आवाज मोकळा द्या जरा, असा रिटर्न आला पाहिजे जरा, असं मोकळा पटांगण द्या ना.
पटांगण आहे चांगलं, छान साऊंड सिस्टीम छान आहे. पुन्हा करा करा, देव तुमचं चांगलं करीन राजू. सगळ्यांना आवाज छान द्या. संत त्यांना म्हणायचंय ज्यांचं जीवन तशा लोकांचं देव जगाचा मालक काम ऐकत असतो. वाक्य लक्षात ठेवा सज्जनांनो. एका व्यक्तीची शंका होती, maharaj मी गरीब आहे, माझं देव काम ऐकल का? त्याला गरिबी श्रीमंतीचा काही संबंध नाही. कारण गरिबी श्रीमंतीचा संबंध याच्याकरता नाही की त्याला पैशाची गरजच नाही ना. फक्त श्रद्धेनं त्याच्या पायाला मिठी घालायचं काम आहे.
भावा एकासाठी खांदा
त्याचे पायी घाला मिठी, मोल नेघे जगजिटी, भावा एकासाठी खांदा वाह्या फुल्या. पैसे घेत नाही ते, पैशाची त्याला गरज नाही. का गरज नाही माहितीये का? पैशाची मालकीनच त्याची बायको आहे.
क्या बात है,
पैसा कोणाच्या ताब्यात आहे? लक्ष्मीच्या. आणि लक्ष्मी कोणाची पत्नी आहे? पंढरपुरातल्या मालकाची. मग बायको जवळचे पैसे कोणाला असते? इथे बसलेल्या ज्यांची ज्यांची लग्न झाले, मी पण त्याच्यात आलो, सगळ्यांच्या बायका पैसे चोरीत आहेत. कोणाचे? नवऱ्याचे.
खरे.
एक जण म्हणला माझी बायको चोरीतच नाही, नोटा बदलल्यावर कळालं कोणाकडे बदलायला देईल पैसे ती.
प्रत्येकाची बायको पैसे चोरती. कोणाचे? नवऱ्याचे. कशा करता? आडी अडचणीला भाजी घ्यायची असेल, काही घ्यायची असेल, मालक जर कुठे गेले असतील, लेकराला पेन्सिल द्यायची असेल, पेन द्यायची असेल, वही द्यायची असेल, एखादं पुस्तक असेल, दप्तर फाटला असेल, बऱ्यापैकी मावल्यांना कामं असतील. सगळ्यांच्याच बायका मालकांचे पैसे दहा रुपये लागत असतील तर वीस रुपये मागून घेतात. म्हणजे एखादी गोष्ट शिल्लक सांगून घेणं हे चोरणच म्हणावं लागेल ना काळे बुवा. पण अडचणीत कोणाला देते आता?
मालकाला.
नवऱ्याला. लाखात एखादी येडपट असती ती भावाला देती. अशी ज्याला भेटली असेल त्याचं नशीब तुर्कस्तानच्या पलीकडे झोपलंय समजायचं. अशी एखादी असती. एखादी तिघी जणी दिसायलेत मला इथं, उभ्या राहा तुम्ही तिघी जणी.
बाबा.
तुम्ही नवऱ्याचे पैसे चोरून भावाला देतात तिघी, पुन्हा मागच्या बी चौघी जणी लगेच लक्षात आल्या.
या.
पटकन उभा राहा, मी नाव घेणार आहे. नाही घाम पुसूच नका, उभ्याच राहा तुम्ही, मागं बघूच नका. तुम्हीच तुम्हीच सात जणी, तुम्हीच मरायची काल्याच्या आधीची एखादी.
अवघड झालं.
जाऊ द्या, एवढ्यावर माफ करतो. असे नवऱ्याचे पैसे चोरून नवऱ्यालाच देत जा, भावाकडे देत जाऊ नका. हे बेस कमी करायचा. विडाला विडा चांगलं झाल्यावर तिथं हात गेलाच नाही पाहिजे माणसाचा. मला वाटते बैल चांगला चालला ना, आसूड कशाला हाणायचा? त्याच्यामुळं ते ऊर फाटून घेत मग ते सोयाबीन निघत बघा. त्याच्यामुळं विडाला विडाला विडाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
महाराज पैशाची मालकीन लक्ष्मी आई साहेब आहेत.
आवाज मोकळा आहे ना हो? आवाज वाढायला माईक.
आणि मग जगाच्या मालकालाच ती पैसे. अहो आतापर्यंत चांगलं होतं, आपण त्यांना म्हणलोत ना तुमची साऊंड सिस्टीम चांगली आहे, असं होतं कधी कधी. म्हणून देवाला पैशाची गरज नाही, त्याला फक्त भाव लागतो. देवा कारणे भाव तस्मात काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची.
भाव मात.
देवा कारणे भाव तस्मात, त्याला काय लागत नाही दुसरं. मग श्रद्धेनं प्रेमानं त्याचं चिंतन केलं, तो भाव जर एकवटला तर आपलं काम ऐकत आहे. ते पैसे घेत नाही आणि काम फुकट करत नाही. जगाचा मालक भक्तांनी हाक मारल्याच्या नंतर पैसे घेत नाही पण कामही फुकट करत नाही. याचा अर्थ असा आहे की त्याला त्या मधल्या गोष्टी म्हणजे त्याला भाव लागतो. भाव, प्रेमा, प्रेम लागते. भाव या शब्दाचा अर्थ पैशाचा भाव नाही, प्रेम. प्रेम गोड जर सात्विक भाव असेल तर आपल्या भक्ताचं काम करतो. असे कितीतरी भक्तांची व्याधी आहे. तुम्ही जेवढा आशीर्वाद गिरगावच्या बाळूला देताल तितके दोन चार प्रकरणं तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करेल.
पांचाळ नरेशाची कन्या, राजा द्रुपदाची कन्या. तिच्या वडिलाला पांचाळ नरेश म्हणायचे. तिच्याच वडिलांचं पुन्हा एक नाव आहे द्रुपद राजा. खरा द्रुपद राजा नाव होतं. आणि या राजा द्रुपदाची कन्या द्रौपदी. लाईट गेली असेल ना, असू द्या असू द्या, काही गप्पक बोलू नका आता. विढाला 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 विढाला. काही तांत्रिक अडचण असतात, कमी अधिक होत असते, चलत राहत आहे. आपल्याला एवढे लाईट आहेत, माईक चालू आहे, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय, चलत राहते. राजा द्रुपदाची कन्या, धर्मनिरपेक्ष, सात्विक.